<laughs> भाषा हो दोस्त हो, नमस्कार. लाईक फॉलो करणं भुलू नका सोबत्या हो. मी पाल्याले जायला होता आज सकाळी सकाळी, तर पा मा पायात काय घुसलं. सरक सरक पडा. ये बा, पायात काय काय घुसलं मग. ये बा, हे पा रे दोस्त, दिसलं का? काटा घुसला काटा. पाला तोडायला चढला तो वर पांगाची भाजीचा, खाली उतरला, कुद्याला लागला तर त्या काट्याच्या फांदीवरच पाय पडून गेला. हे बा, हे बा, उपटून धावतो मी. कवडा केंग काय पाहू बरं आपण. ये बा, या घरी आलो मी लंगडत लंगडत. ये बा रे दोस्त. हा, उपटलं बिन धावरा रे सोबत्या हो. ये बा, ये बा, ये बा रे सोबत्या दोस्त, काटा पा कवडा घुसेल मा पायात. दिसला का? काय तर पडा रे सोबत्या हो दोस्त. लाईक फॉलो करा रे सोबत्या हो. एवढी अवकळ आता तर शिक. ये पा बरं. अरे बाप्पा, ये पा रे सोबत्या हो. बेकार काम उराल मा भोवती आता. पा दोस्ता, उपटतो मी तर हिम्मत आहे. यो यो, पुरी ताकद लावून लावली सोबत्या हो. ये बा.
कवडा काटा आहे.
अरे बापरे, बाबूचा काटा होता रे सोबत्या यो.
पाय कुठला?
ये.
तो पाय कवडा काटा कुठला?
डायरेक्ट एवढा काटा निघला मग पाया म्हण डायरेक्ट. ये बा, माप घेऊन पा आपू थोडं. ये बा, पा नाकाचा एवढा डायरेक्ट. अरे भाषा, हे आता कोणी बल्लमच घुसेल होता डायरेक्ट पायात. पाहून घ्या कवडा येतोय बा. माप घेतो मी आता. हे बा, एवढा आहे डायरेक्ट. हा, हे बा.
बेकार सीन झाला गडा मा भोवती पाहत आता. <laughs> चला दोस्ता, उपटला खरी ताकद न पुरी ताकद लावणं पडली. ओके, बाय बाय, करा सपोर्ट दोस्ता हो.